नका थांबा थांबा.
वंदे मातरम. माझं नाव जितेंद्र भावे आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या व्यासपीठावरनं आत्ता मी पोहोचलेलो आहे गजवक्रनगर आर टी ओ ऑफिसच्या समोर. हे असं धरायचंय, हे मेन वाचवायचं. आर टी ओ ऑफिसच्या समोर गजवक्रनगर आहे आणि इथे एक दुःखद घटना घडलेली आहे. इथे अंत्यसंस्कारासाठी त्या बॉडीला घेऊन जायचंय, पण रस्ता नाहीये. सगळे युवक आहे ना निर्भय महाराष्ट्र पार्टीची वाट पाहत होते.
चल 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 चल.
मी नाशिक रोडून आलेलो आहे आत्ता. मी आता नाशिक रोडून आलो बरं का. किती लांबून आलो आहे, ती गाडी कशी चालवली हा फाटून गेलेला होता.
क्रॉस धर, असं पुढं धर खाली.
तर अंत्यसंस्कारासाठी, अंत्यविधीसाठी डेड बॉडी घेऊन जायची आहे. तर हे सगळे लोक थांबून आहे आणि पत्र्याचं शेड टेम्पररी उभं केलं इथे आणि त्या शेड खाली सगळा कार्यक्रम सुरू आहे आता या क्षणाला. याच्यामध्ये आता शववाहिका आली, ती बंद पडली.
हा, पुढं असं पकडायचं.
पाहून चला, दाखवा खाली. चालता येत नाही, पाय स्लिप होत आहे.
हो सर, लय वर दोन तीन म्हणजे पिढी ना झालेली आहे त्या- नाही, पुढे
दहा वर्षापासून असे.
जास्त जास्त.
दहा वीस वर्षापासून, वीस वीस पंचवीस वर्षापासून लोक या वस्तीमध्ये राहतात आणि वीस पंचवीस वर्षामध्ये प्राथमिक स्वरूपाचा रस्ता नाही. आणि आता इथं रॅबिट कोणी टाकलंय?
हे आता आम्ही
आम्ही टाकले.
यांच्या यांच्या स्वतःच्या खर्चाने रॅबिट टाकले बघा.
पाडती पकड, छत्री पाडती पकड ना. हम्म.
नाशिक महानगरपालिका क्षेत्रात ही हाल आहे तर गावोगावी काय हाल असतील हा विचार न केलेला बरा.
हा साईडचा गाळा दाखवा.
कोणता?
बोला पिंटू शेट, बोला.
पिंटू शेट बोला.
आमच्या स्वतःनी सहखर्चाने अंतिम संस्कारासाठी ते माती टाकली, आ, मुरुम टाकला आम्ही.
तुम्ही इकडे या नाशिक आणि इकडे तोंड करा.
पुढे. पुढं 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 जा.
नाही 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 तो आवाज इथपर्यंत ठीक आहे.
अंतिम संस्कारासाठी यायला आम्हाला जागा नव्हती उभी राहायला, तर आमच्या स्वखर्चाने खिशातून
हां.
आमच्या स्वखर्चाने तिथं रॅबिट टाकलेलं आहे. आता त्याच्या उभं राहायला जागा नाही म्हणून डेड बॉडीसाठी जागा पत्र्याचं शेड मारलेलं आहे आम्ही तिथं. अजून काय पण काहीच नाही मंजूर झालेलं इथं.
आणि हा जो मृत्यू झाला तर हे कशामुळे झाला, कसं झाला, हे वातावरण?
हा. बोल बोल
बोल ना, बोल ना, बोल ना.
संबंध आहे आपला
बोला. हा, हे बघा,
नाही नाही आजारी म्हातारी आहे,
त्याचा.
ह्याच्यामध्ये ना जे सिक्रेट आहे ते आता हे सांगतायत, तर ते ऐकलं पाहिजे, ते महत्वाचं आहे.
मिळालेल्या माहितीनुसार रोड मंजूर होते, लाईटीचे खांब मंजूर होते, कॉलनी रोड मंजूर होते सिमेंटचे, पण एकही रोड इथे झालेला नाही. साधा मुरुम पण आलेला नाही. लाईटीची पाण्याची वाईट अवस्था असताना लोक वाईट परिस्थितीतून चालले आहे. आम्ही इथे स्वतः राहतो. आता घरं खाली करायची वेळ आली स्वतःचे घरं असताना. आलेला निधी किंवा झालेले मंजूर कामं याचा आलेला निधी हा दुसरीकडे वर्ग करण्यात आला अशी माहिती मिळाली होती.
एरिया कोणता?
आम्ही काही नगरपालिकेत जाऊन चौकशी केली नाही.
हम्म. दोन
याबद्दल थोडीशी माहिती मिळावी किंवा
दोन मिनटं, दोन मिनटं बोल.
यातून काही माहिती मिळावी किंवा यातून काहीतरी मार्ग निघावा. आज कमीत कमी हे
हे टेम्पररी शेड कोणी तयार केलं?
हे आम्हीच केले, आम्हीच केले टेम्पररी आता.
आता तयार केलंय काल रात्री यांनी.
शेड तयार करत राहिले.
हो हो, मंडपवाल्याकडनं आणून आम्ही ते उभं केलेलं आहे.
चार वाजेपर्यंत.
अ,
साधा रस्ता पण नाही आणि हा रोड आता जास्त चालतो कारण पाठीमागचा एरिया डेव्हलप झाल्यामुळे इथून हा शॉर्टकट पडतो.
हम्म.
गंगापूर रोडला टच होण्यासाठी सर्वात जास्त हा रोड वापरला जातो.
जवळचा रस्ता आहे.
पण तरी लोक इथून जातात येतातच खड्डे असले तरी.
पत्ता सांगा इथला पत्ता.
आर टी ऑफिस गजवक्रनगर अश्वमेघ च्या बॅक साईडला आर टी ऑफिस,
हम्म.
कॅन्सर हॉस्पिटल जवळ,
च्या समोर समोर
कॅन्सर हॉस्पिटलच्या जवळ.
कॅन्सर हॉस्पिटलच्या समोर. हम्म.
आता इथे आमचे रवी भाऊ गवळी एक काल रात्री एक्सपायर झाले.
हम्म.
अक्षरशः इथे येणाऱ्या लोकांची पण गैरसोय होत आहे. रस्ता नसल्यामुळे काही हालचाल नाही, काही नाही. इथला प्रतिनिधी कोण आहे काही समजत नाही. पाच वर्षापासून कोणी प्रतिनिधी आहे की नाही ही एक म्हणजे विचाराचीच बाब आहे. आज इथून आम्हाला म्हणजे त्यांची बॉ बॉडी न्यायला सुद्धा आम्हाला म्हणजे चिखलातून जा जावं यावं लागणार आहे.
डेड बॉडी न्यायला. हो,
भावे सरांनी यात काहीतरी सहकार्य
हम्म.
तिथे मग ॲम्ब्युलन्स बंद पडली होती.
करावं. ॲम्ब्युलन्स पण बंद पडली आहे.
हम्म.
अजून इथे वैकुंठ रथाची नियोजन नाही आहे,
आता हा फोटो काढून घे. हा हा हा
हम्म.
म्हणजे काही सुविधाच नाही आहे.
फोटो काढ ना तिकडून, खड्ड्यांचा फोटो काढ तिकडून, लांबून काढ.
इकडे माणसं राहतात की कोण
नगरपालिकेकडून बोलवली का तुम्ही ॲम्ब्युलन्स?
अरे तिकडून इकडं काढ ना.
नाही.
स्वतःच्या आणली.
लोक किती आजारी पडू राहिले सांगा बरं तुम्ही.
आणि दररोज एक एक माणूस.
हा, लाईट हे अशा आमच्या गाड्या घोड्या जायला, लेकरं जायला सुद्धा जागा नाही आम्हाला.
टायमाला मका घ्यायच्या टायमाला चार चार वखत पाया पडत आहे लोकांचे. मग आता हे
आणि डेंगू बी एवढा ना,
हा,
चौकशी करता येत नाही का?
मच्छर
मच्छर काय हो बाबा,
हा,
मच्छर बिले झाले
सुद्धा आता
कालची बाई पडली,
आमच्याकडे.
इथला आजारी पडणार.
आजी घे ना.
कालची बाई पडली, हात
आम्हा इथे
हा,
मोडेले.
हा, इथे तू ये ना, इथे ये.
हा हा बाबा पडले, पोरं पडायचे.
कसं राहायचं, कसं वापरायचं आम्ही?
रस्ता आहे का काय आहे? कोणीच ब- मनावर घेत नाही ना. दहा दहा वखत मग चार चार घर घालते.
अहो, दरवर्षाला आम्ही विकत आणून टाकता दरवर्षाला.
आता आम्ही चार गाड्या टाकल्या वरंगणी काढून.
म्हणजे लक्षच नाही. आणि मत द्यायच्या तर दहा दहा वखत घ- घरी चक्रा मारीत आहे.
डे डेंगूने झाली का?
डिपा डिपार्टमेंटला होते का ते?
ते बोला ना, डेथ आहे.
डेंग्यूनी डेथ आहे का?
हां.
मग ते मुख्य आहे ना, ते सांगा ना. या परिस्थितीमुळे इथं डेंग्यू डासांचा प्रादुर्भाव जास्त झाला आणि आजची जी डेथ झालेली आहे ती डेंग्यूमुळे डेथ झालेली आहे.
हा, आणि पोरांच्या डोळ्यावाट पाणी. हा,
सगळ्या अस्वच्छतेचं सगळं इथं रान माजलेलं आहे आणि त्याच्यातनं ही जी डेंग्यूच्या डासांची निर्मिती
खड्डे जास्त
खड्डे
झाली या स्वच्छ
आणि
जास्त झाले, पाणी
पाण्यामधून.
कोणीच मनावर
साचलं,
हा,
घेत नाही आता, कोणीच मनावर घेत नाही.
भरपूर पाणी साचलं ना इथे. काय थोडं पाणी साचलं,
कोणाचं हात पुडत, कोणाच्या डोकं फुटत.
तू
पाणी निघायला जागा नाही, काही
हा,
तुला हे टार्गेट दिलंय ना, सांगायला नको लावू.
नाही, गाड्या निघायला जागा नाही.
कस काय माणसानं करायचं? फक्त मताच्या मताच्या टायमाला चार चार लोक द्यायचे आमच्या घरी.
कशाला मतदान द्यायचं?
काय गरज नाहीये.
हे डिपार्टमेंटला होते का?
पोर आजारी पडत आहे, मच्छर,
पोलीसमध्ये होते?
नाही नाही नाही,
डेंगू.
सिक्युरिटी होते.
सेक्युरिटी काम करायचे ते.
हा हा
हा, आपलं इथं शाळेमध्ये होते पीयूजी.
अच्छा, पुणे विद्यार्थी वसतिगृह
हा,
दाखवा आता तिकडे सगळं.
सारखं चला चला
बेडबावडी बी
हे बघा, हे सगळं आजूबाजूचं घ्या.
चला चला चला.
थांब, बाजूला बाजूला हे घेऊ दे.
बरोबर, समोर समोर खाली दाखव.
<laughs>
आता बोलतो ना आम्ही आता.
सर बरं दादा.
म्हटलं ना आता हे बाई खरी नाही, दोन तीन वर्षापासून या
या इकडे थोडं समोरची बाजू त्यांना नेमकं दाखव ना.
असे
हम्म.
इकडे
हे असे लोक आजारी पडून मरत आहेत.
पत्र्याचा शेड मारावा लागला टेम्पररी.
पत्र्याचं शेड पण घे रे.
काय सुविधा बी नाही इकडं.
पत्र्याचं शेड आलं का?
हम्म. चला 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 पुढे चला.
जास्त पुढून काही
येस,
चला चला चला.
इकडून घे,
नाही, त्या पोरानं गाडी
इकडून.
नितीन भाऊ, अरे आपले पोरं पाठवून दे ना मग.
त्यांना गाडी
परिस्थिती इतकी भीषण आणि भयानक आहे की अंत्यसंस्कारासाठी सुद्धा तयारी जी करायची ती तयारी करायला सुद्धा इथं कुठली व्यवस्था नाही.
हो.
सगळेजण चिखलामध्ये हे सगळं काम करताय. काल रात्रीपासनं हे शेड बांधण्याचं काम सुरू होतं.
आम्हाला उद्याच्या उद्या, आजच्या आज डबर मुरुम पाहिजे.
हम्म.
हा, तर म्हणजे आयुष्याच्या अंताला सुद्धा स्वास्थ्य आणि सुख मिळणार नाही, समाधान मिळणार नाही अशी ही व्यवस्था आहे. आणि या व्यवस्थेनं यांना कोणालाही टॅक्स माफ केलेला नाहीये. प्रत्येकाची घरपट्टी भरली जाते, प्रत्येकाची नळपट्टी भरली जाते आणि जे जे टॅक्सेस आहे सरकारचे ते सगळे भरले जातात. मग हे पैसे सरकारी तिजोऱ्यांमध्ये जाऊन ते बेकायदा दुसऱ्या मार्गे तिसऱ्याला खर्च होतात आणि जे हक्कदार आहे याचे त्यांना ते हक्क मिळत नाही. म्हणून पिंटू येवले यांनी मला फोन केला आणि मी जीवाच्या आकांताने नाशिक रोडून इथपर्यंत पोहोचलोय माझ्या माहितीप्रमाणे वीस पंचवीस मिनिटामध्ये. म्हणजे सगळे निसरडे रोड, कालपासून पाऊस चालू आहे, एवढ्या चिखलातनं आमची ती गाडी आली, काही ठिकाणी स्लिप झाली, तरी पण आम्ही इथे पोहोचलो.
हो, चालू.
का?
तर ही प्रश्न भयंकर आहे की अंत्यविधीला सुद्धा साजेसं वातावरण नाही, सोयीचं वातावरण नाही, उभं राहायला जागा नाही.
उभं राहायलाच जागा नाही.
ती बॉडी घेऊन येणारी गाडी सुद्धा त्या खड्ड्यामध्ये अडकली, ती गाडी सुद्धा तिथेच बाजूला उभी आहे. तर इतकं भयंकर आणि भीषण अशी ही परिस्थिती कुठं आहे? दोन हजार पंचवीस सालामध्ये हे कुठं घडतंय? तर पेठ रोडला जे आर टी ओचं ऑफिस आहे आणि उत्तर महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेलं नामकोचं कॅन्सर हॉस्पिटल, कॅन्सर हॉस्पिटल इथून पाचशे मीटरवर आहे आणि आर टी ओ ऑफिस सातशे मीटरवर आहे. तिथली ही परिस्थिती आहे. मी एखाद्या आदिवासी पाड्यावरची ही गोष्ट सांगत नाही. ज्या नाशिक महानगरपालिकेचं एक हजार कोटी रुपयांचं बजेट आहे, जिथे सिंहस्थ कुंभमेळ्याचे चाळीस हजार कोटी येऊ ठेव येऊ घातलेले आहेत आणि अनेक लोक देव पाण्यात ठेवून बसलेले आहेत की चाळीस हजार कोटी येऊ दे आणि वीस तीस हजार कोटी आम्हालाच मिळू दे, अशा मानसिकतेच्या वातावरणामध्ये आज आम्ही इथे R T O office Peth road इथून ही इतकी महाभयंकर घटना कव्हर करतोय. तर याची काही कोणाला लाज लज्जा आबरू शरम हया शिल्लक जर असेल आणि तुमचा भस्म्या रोग जो तुम्हाला झालेला आहे त्याच्यातनं बाहेर यायचा असेल आणि जनतेच्या वाट्याचे पैसे जनतेला द्यावं असं वाटत असेल तर कृपया ह्या सगळ्या गोष्टी करत चला आणि आमच्या शिव्या खाऊ नका. आणि लोक आम्हाला शिव्या देण्यासाठी जागोजागी बोलवत आहेत आणि निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे निडरपणे हे सगळे प्रश्न समाज माध्यमांच्या मा द्वारे जगाच्या पटलावर मांडतच राहील आणि याच्यासाठी भांडतच राहील. आज नाशिक महानगरपालिकेमध्ये ही जर अवस्था असेल तर सामान्य आदिवासी पाड्यांवर, छोट्या छोट्या ग्रामीण भागातल्या छोट्या छोट्या गावांमध्ये काय परिस्थिती असेल याचा अंदाज न बांधलेला बरा. तर या सगळ्या गोष्टीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो आणि ज्याला ज्याला आहे ना आबरू असेल अशा लोकांनी इथे येऊन आज दिवसभरामध्ये ना या लोकांना कमीत कमी मोटरेबल रस्ते करून द्यावे आणि त्यांचं जगणं थोडंसं सुसह्य करून द्यावं.
इथले लोकप्रतिनिधीचा उल्लेख घ्या ना.
काय काय बोला बोला, काय म्हणता?
काय बोलतील ना?
हा घ्या ना, घ्या.
अरे बोल ना, बोल ना,
हा बोला,
इथले लोकप्रतिनिधींनी
ते तुम्ही बोला ना, तुम्हाला काय अडचण आहे? या इकडं.
बोल ना.
इथले लोकप्रतिनिधींनी याकडे गांभीर्याने लक्ष देऊ दिले पाहिजे. अक्षरशः माझा भाऊ रवींद्र गवळी हा इथून डेड बॉडी न्यायला सुद्धा आम्हाला पाण्यातून संघर्ष करावा लागू राहिलेला आहे. आणि इथले जे काही लोकप्रतिनिधी यांनी कृपा करून या एरियाकडं जास्त करून लक्ष देण्यात यावं.
दे माझ्या हे धरा एक मिनिट बोला, माझ्या डोक्यावर धरा. हा
अ, जिवंत असताना ही व्यवस्था आपल्याला सुखानं जगू देत नाही, पण
हा वैद्य काका, आम्ही अचानक निघून आलेलो आहे, पंधरा मिनिटांनी फोन करा. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
Do not disturb.
जिवंतपणी ही व्यवस्था आपल्याला सुखसुविधा देत नाही, पण माणूस गेल्यानंतर देखील काय अवस्था आहे ना ही आपण आपण बघितली असेल. मृतदेह नेण्यासाठी देखील व्यवस्थित ॲम्ब्युलन्स नाही आहे इथं. महानगरपालिकेकडून कुठल्याही प्रकारे रस्त्यांची सुविधा नाही आहे. आणि डेथ कशामुळे झाली तर डेंग्यूमुळे झालेली. हे पाणी साचतंय, याच्यामध्ये डेंग्यू होत आहे आणि ते डास चावल्यामुळे इथं डेथ होते. कोणाचंच लक्ष नाही आहे. आंधळं दळतं कुत्रं पीठ खातं अशी अवस्था आहे सगळी. लोकप्रतिनिधी काय करताय हा आमचा प्रश्न आहे. निवडून दिले आमदार, निवडून दिले नगरसेवक, हे हे लोक त्यांच्यापर्यंत जात आहे का नाही, त्यांना प्रश्न विचारताय का नाही, ही पण महत्त्वाची गोष्ट आहे. नंतर फक्त मग तहान लागल्यावर वीर वीर खणणे हा प्रकार झालेला आहे. आता माणूस गेल्यानंतर आपल्याला आठवण येते का अरे हे काय झालं, पण आपण सतत त्यांचा आहे ना पाठपुरावा केला पाहिजे. तुम्ही करता काय, पाच वर्ष झोपा घेताय का? प्रत्येक वेळेस आपण पाठपुरावा, आपण जागरूक राहिलं पाहिजे, नागरिकांनी जागरूक झालं पाहिजे, तेव्हाच या या गोष्टी सुटतील.
हो, इथून आहे ना पाण्यातून डेड बॉडी नेतात ना.
हा हा
काढून घ्या डेड बॉडी पाण्यातून.
इथे इथे उभं करा, इथे.
हा क्या
बरोबर घ्या.
ते घे रे.
आणि ती गाडी ती
तू व्यवस्थित धर रे छत्री, व्यवस्थित धर रे.
इकडे असं या या बाजूला आहे. इकडून
सारखं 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 बाजू बाजू बाजूला सारखं तुम्ही.
दाखव रे, ते दाखव रे, तिकडे दाखव.
दाखव दाखव ना.
दाखव.
जाऊ नको ना,
थांबा थांबा, जागेवर उभे राहा.
पाऊस नाही. चल
पाय पाय
दाखव, हे दाखव ना, डेड बॉडी दाखव.
डेड बॉडी
येतो, कट कर रे फोन. ए इकडे दाखव रे,
अरे दाखव.
इकडे घे, पाठीमागे पाठी चिखलातून चिखलातून.
दाखव दाखव सगळे.
तिथून उजव्या साईडला वळायचं.
थांब ना थांब ना, मी करून देतो ते.
काय लोक सतरा फोन करीत राहते, काय आपल्याकडे व्यवस्था पण नाही व्यवस्थित.
मागचा जो रस्ता आहे ना, नामको रस्ता दुहेरी वाहतूक म्हणून मंजूर करून तो नकाशावर दाखवण्यात आलेले, पण तो फक्त पुलापर्यंत आहे, पुलापर्यंत काहीच नाही.
हा हम्म धर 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 रे, पटकन धर, छत्री धर रे. चल चल इकडे पटापट.
गवळीवाडा आहे का?
नाही, गजवक्रनगर आहे, गजवक्रनगर.
गवळीवाडा आहे ना?
लागला अशा पद्धतीचा रस्ता आहे मागे वाटता हातामध्ये रस्ता. सरळ चालता सुद्धा येत नाही, अशी भीषण प- हालत आहे.
सावकाश सावकाश जाई नका.
तिकडे साईडला बसवा.
आता इथे ही महिला सरकून पडली बरं का, आणि आज हाड मोडणं आहे ना लाखाच्या घरात जातं.
रस्ताच तसा आहे.
हे छोटंसं उदाहरण देतो आणि ही परिस्थिती सगळी बघून घ्या. आणि आजची ही जी डेथ झालेली आहे गवळींची, त्यांचं नाव काय आहे? रवी गवळी. हे डेंग्यूनी त्यांची डेथ झालेली बरं का, डेंग्यूमुळे हा मृत्यू झालेला आहे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. म्हणून जनतेचा आक्रोश जास्त आहे.